आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महाधुरळा चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. अखेर कागलमध्ये राजकीय भूकंप झाला आणि मंत्री हसन मुश्रीफ, समरजित घाटगे एकत्र आले. राष्ट्रवादी आणि शाहू आघाडी एकत्र आले, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले. या सगळ्या राजकारणाचा आगामी परिणाम हा होणार आहे की समरजित घाटगे लवकरच भाजपमध्ये जाणार आहेत. मुळात समरजित घाटगे हे यापूर्वी अपक्ष म्हणून मंत्री मुश्रीफ यांच्या विरोधात लढले, पराभव झाला. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, जिल्हाध्यक्ष झाले, भाजप वाढवला आणि मंत्री मुश्रीफ यांच्या विरोधात लढण्यासाठी तब्बल 4 वर्षे जय्यत तयारी केली. पण शेवटच्या क्षणी मंत्री मुश्रीफच महायुतीत आले, राष्ट्रवादी महायुतीत आला आणि उमेदवारी त्यांना मिळाली. त्यामुळं राजकीय सोय म्हणून अखेर समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. वर्षभरापूर्वी त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली. मुश्रीफ आणि त्यांच्यात जोरदार लढत झाली, पण या लढतीत हवा चांगली असूनही त्यांचा पराभव झाला. पराभवानंतर पुन्हा एकदा समरजित घाटगे यांच्या राजकीय भवितव्याची चर्चा सुरू झाली. ते इकडे जाणार, तिकडे जाणार, तिथेच राहणार अशी चर्चा रंगू लागली. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर गेले 2 महिन्यात त्यांचा भाजप प्रवेश हा जवळजवळ निश्चित होत होता. 2-3 भेटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर झाल्या. कधी प्रवेश करायचा या संदर्भात ही चर्चा झाली. याच दरम्यान शिवसेना एकनाथ शिंदे गटाशी चर्चा झाली, पण ही केवळ कामानिमित्त भेट असल्याचं सांगण्यात आलं आणि अखेर समरजित घाटगे यांचा भाजप प्रवेश जवळजवळ निश्चित झाला. पण याच काळात त्याच प्रवेशाची पहिली पायरी म्हणून कागल नगरपालिकेत मंत्री मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादीबरोबर युती करण्याचा निर्णय झाला. या युती करण्याच्या निर्णयात सगळ्यात महत्त्वाचा वाटा होता तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा. म्हणजे समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाची ती पहिली पायरी मानली जात होती आणि ती पायरी निश्चित झाली. दोघांची पत्रकार बैठक होईल, त्या बैठकीत त्या दोघांच्या युतीची घोषणा होईल आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाचा टप्पा होईल तो म्हणजे भाजप प्रवेशाचा. समरजित घाटगे यांचा भाजप प्रवेश नगरपालिका निवडणुका होताच लगेच होणार आहे. त्या संदर्भात चर्चाही पूर्ण झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि समरजित घाटगे यांची भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे, मुहूर्त ठरलेला आहे. नगरपालिका निवडणूक होताच याच वर्षात, म्हणजे नव्या वर्षात नव्हे तर याच वर्षात घाटगे यांचा भाजप प्रवेश निश्चित झालेला आहे. ते यांचा भाजप प्रवेश होईल आणि पुन्हा नव्या राजकारणाला समरजित घाटगे यांच्या सुरुवात होईल. म्हणजे भाजप शरद पवार गट आणि पुन्हा भाजप, म्हणजे समरजित घाटगे यांची घरवापसी होईल. आणि कागल तालुक्यात यापूर्वीच संजय घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचाही प्रवेश अनेक महिने लटकला होता, पण तो नंतर झाला. आता समरजित घाटगे यांचा प्रवेश होईल. दोन्ही घाटगे भाजपमध्ये असतील, मंडलिक शिवसेनेत असतील आणि राष्ट्रवादीत असतील मंत्री हसन मुश्रीफ, म्हणजे तीन गट तिथे असतील, तिघेही महायुतीमध्ये असतील. महाविकास आघाडीला इथं आता एकूणच मोठा धक्का घाटगे यांच्या भाजप प्रवेशानं बसणार आहे. त्यामुळे आता समरजित घाटगे यांचा भाजप प्रवेश निश्चित आहे. याच वर्षात नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागण्याआधी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार हे नक्की आहे. मुहूर्त ठरलेला आहे. पाहूया आता दिवस कुठला एवढाच, पण जिल्हा परिषद निवडणुकीत ही अशीच युती होणार आणि या युतीत घाटगे गटाला जागा मिळणार आणि घाटगे हे थेट भाजपमध्ये प्रवेश करणार हे नक्की आहे. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.